चालू वर्षातील खरीपाचा हंगाम तोंडावर आला असला तरीही शासनाकडून शेगाव येथील शासकीय हमीभाव ज्वारीची खरेदी चालू झालेली नाही. शासनाने 3180 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे रब्बी ज्वारीचा हमीभाव ठरवून दिलेला आहे, परंतु ज्वारीची खरेदी शेगाव येथे अद्याप चालू झालेली नाही. त्यामुळे खुल्या बाजारात शेतकऱ्यांना आपल्या ज्वारीचा माल प्रति क्विंटल 2000 ते 2100 रुपये प्रति क्विंटल दराने कवडी मोलभावात व्यापाऱ्यांना द्यावा लागत आहे. खुल्या बाजारात व शासकीय खरेदीत ज्वारीचा प्रति क्विंटल 1100 ते 1200 रुपये फरक पडत असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शेगाव शेतकी सहकारी खरेदी विक्री संस्थेने ज्वारीची 11 मे तारखेला शासकीय हमीभाव खरेदीची नोंदणी चालू केलेली असून अद्यापपर्यंत शेतकऱ्यांकडून ज्वारी मोजून घेण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजीचा सूर उमटताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.
शासकीय धान्य गोदाम च्या अनुषंगाने आज दिनांक 27/5/2024 रोजी खाजगी गोदाम भाड्याने घेण्यासाठी, कारण शासकीय गोदाम पूर्णपणे धान्याने भरलेला आहे घरपोच वाहतुकीचे, त्यामुळे शासकीय गोदाम भाड्याने घेण्या प्रायव्हेट गोदाम भाड्याने घेण्यासाठी आपण शिवशंकर कुमारी जयमाला शिवशंकर पाटील यांचे चिंचोली बुद्रुक या शिवारात असलेले गोदाम 1194 चौरस मीटरचे क्षेत्रफळाचे गोदाम क्रमांक 1 पाहणी करण्यात आलेली आहे. निरीक्षण अधिकारी व गोदाम व्यवस्थापक यांच्या संयुक्त पाहणीनुसार आज गोदामाची पाहणी करण्यात आली आणि हे गोदामाच्या बाबतीत सर्व माहिती जिल्हा पुरवठा कार्यालयाला कळवल्यानंतर आणि त्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल आणि खरेदीची प्रत्यक्षात खरेदी कधी चालू होईल, 1-2 दिवसात जवळपास ते होऊ शकते. तर अशा प्रकारे गोदाम भाड्यानं घेऊन शेतकऱ्यांची जी उन्हाळी ज्वारी आहे त्याची खरेदी करण्यात येईल.